सर्व सामान्यांचा आवाज धडकपणे मांडणार न्यूज चॅनल म्हणजेच धडक धडक नमस्कार जे धडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे पाहूया आजची धडक बातमी फक्त आपल्यासाठी सांगलीमध्ये घडली पुन्हा खुणाची घटना शहर हादरले येथील शंभर फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात महेश प्रकाश कांबळे वय सदतीस राहणार इंद्रनगर सांगली याचा दोघांनी धारदार शस्त्राने हल्ला करून खून केला मृत महेश याच्यावर देखील खुनाचा गुन्हा दाखल आहे दोन हजार एकवीस मध्ये त्याने फिरोज उर्फ बडे शेर अली शेख व पंचेचाळीस राहणार जुना कुपवाड रस्ता सांगली याचा खून केला होता मृत फिरोजच्या मुलाने साथीदारासह महेशचा खून केल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे वडिलांच्या खुणाचा बदला म्हणून हा खून केल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले असले तरी इतर कारणांचा देखील पोलीस तपास करत असल्याचे कळते महेश कांबळे हा भाजी विक्रेता आहे आर्थिक वादातून त्याने दोन हजार एकवीस मध्ये फिरोज शेख याचा खून केला होता संजयनगर नगर पोलीस ठाण्यात याबाबत खुनाचा गुन्हा दाखल होता दोन हजार तेवीस मध्ये महेश हा जामिनावर बाहेर आला होता त्यानंतर तो पुन्हा भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करत होता गुरुवारी सकाळी तो फुटी रस्त्यावरील होलसेल भाजी बाजारात गेला होता त्यावेळी हल्लेखोराने महेशवर हल्ला चढवला हल्ल्यात महेश गंभीर जखमी होऊन पडल्यानंतर हल्लेखोर पळाले हल्ल्यानंतर भाजी बाजारात पळापळ झाली सांगली शहर पोलिसांना माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय मोरे पथकासह धावले स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे हे देखील घटनास्थळी दाखल झाले तात्काळ हल्लेखोरांच्या शोधासाठी पथके पाठवली प्राथमिक तपासात वडिलांच्या खुणाचा बदला म्हणून फिरोज याने साथीदारांसह खून केल्याचे कळते आहे आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या